हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, जगातील करोडो लोकांच्या दिवसाची सुरुवात चहाने होते. सकाळी उठल्यानंतर चहा पिल्याने लोकांना ताजेतवाने वाटते. चहा हा सर्वात लोकप्रिय पेयांपैकी एक आहे. लोकांना चहाचे वेड आहे. चहा पिऊन लोकांना ऊर्जा मिळते. साधारण लोकांना दुधाचा चहा प्यायला जास्त आवडतं, पण दुधाचा चहा पिणं आरोग्याच्या दृष्टीने जास्त फायदेशीर नाही. जेव्हा चहा साखर आणि दुधाशिवाय बनवला जातो तेव्हा त्या चहाला ब्लॅक टी किंवा डार्क टी असे म्हणतात. आपण आपल्या भाषेमध्ये त्याला कोरा चहा असेही म्हणतो. काळा चहा पिणं आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काळा चहा पिण्याचे फायदे समजून सांगणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काळा चहा पिण्याचे तोटे सुद्धा समजून सांगणार आहे. मग माझा हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर होणार आहे, म्हणून व्हिडिओ सोडून जाऊ नका. माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला फायदा आहे आतड्यांचे आरोग्य सुधारते. काळ्या चहामध्ये पॉलिफेनॉल नावाचे अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असते, जे ताण कमी करते, दीर्घकालीन आजारांचा धोका कमी करते आणि व्यक्तीचे एकूण आरोग्य सुधारते. पॉलिफेनॉल आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्म आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास आणि रोगशक्ती वाढवण्यास मदत करू शकतात. इंटरनॅशनल जर्नल ऑफ हेल्थ सायन्समध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे म्हटले आहे की काळ्या चहामुळे दीर्घकालीन आजारांना प्रतिबंधित करण्यास मदत होऊ शकते. दुसरा फायदा आहे कोलेस्ट्रॉल कमी करते. काळा चहा हा कॅमेलिया सायनेन्स वनस्पतीच्या पूर्णपणे आंबवलेल्या पानांपासून बनवला जातो. त्यात कॅटचिन आणि थेफ्लेविन असतात, जे तुमच्या कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात. जर्नल ऑफ न्यूट्रिशनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे सूचित केले आहे की काळ्या चहामुळे एल डी एल कोलेस्ट्रॉल आणि एकूण कोलेस्ट्रॉल कमी होऊन करोनरी हृदयरोगांचा धोका कमी होतो. तिसरा फायदा आहे हृदयाच्या आरोग्याला चालना देते. काळ्या चहाच्या फायद्यांपैकी एक म्हणजे त्यात फ्लेवोनाइड्स असतात. हे कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास, रक्तदाब नियंत्रित करण्यास आणि अखेरीस हृदयासंबंधित आजारांचा धोका कमी करण्यास मदत करतात. एका रिसर्चमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे म्हटले आहे की दररोज तीन ते चार कप काळ्या चहामुळे हृदयरोगाच्या मृत्यूचा धोका कमी होतो. चौथा फायदा आहे लक्ष केंद्रित करणे सुधारते.
दिवसभर जागे राहणे तुम्हाला कठीण वाटते का? आजकाल तुम्हाला कमी ऊर्जावान वाटते का? तुम्ही काळ्या चहाने तुमचं आरोग्य सुधारण्याचा प्रयत्न का करत नाही? त्यात कॅकिन आणि एल-थियानिन असते. काळ्या चहामध्ये असलेले ॲमिनो आम्ल सतर्कता आणि लक्ष केंद्रित करण्यास मदत करते. ॲपेटाईटमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासात असे सूचित करण्यात आले आहे की काळ्या चहामुळे लक्ष केंद्रित करण्याची क्षमता सुद्धा सुधारू शकते. पाचवा फायदा आहे वजन कमी करण्यास मदत करते. काळा चहा पिण्याने वजन कमी होऊ शकते का? तर याचं उत्तर आहे हो. गोड नसलेला आणि कमी कॅलरीज असलेला हा पेय वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी एक उत्तम पर्याय आहे. फ्लेवॉनचा संबंध वजन, बी एम I आणि कमरेचा घेरा कमी करण्याशी देखील आहे. काळ्या चहामध्ये फ्लेवॉन्स असल्यामुळे ते पोटाची चरबी कमी करण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी योग्य आहे. पण काळ्या चहासोबत योग्य आहार घेणे आणि व्यायाम करणे सुद्धा गरजेचे आहे असं तज्ज्ञ म्हणतात. सहावा फायदा आहे कर्करोगाचा धोका कमी होतो. नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या संशोधनातून असे समोर आले आहे की काळा चहा पिल्याने कर्करोगाचा धोका कमी होतो. त्यात पॉलिफेनॉल आढळतात, ज्यामुळे ट्यूमर वाढण्याचा धोका कमी होतो. सातवा फायदा आहे मानसिक आरोग्य सुधारते. काळ्या चहामध्ये कॅफीनचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे कॅफीनमुळे होणारा त्रास कमी होतो. आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि आपण सतर्क राहतो. तसेच काळ्या चहामध्ये एल थायमिन असते, जे एक ॲमिनो आम्ल आहे जे आपल्याला शांत राहण्यास मदत करते. आठवा आणि शेवटचा आहे रोगप्रतिकारशक्ती वाढते. काळ्या चहामध्ये अशी संयुगे असतात जी रोगप्रतिकारशक्तीला उत्तेजित करू शकतात. हे शरीराला संक्रमण आणि विषाणूंशी लढण्यास मदत करू शकते. तसेच त्याचे अँटीमायक्रोबियल गुणधर्म तोंड आणि घशात हानिकारक जीवाणूंची वाढ रोखून तोंडाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. फ्रेंड्स, मी तुम्हाला काळा चहा पिण्याचे फायदे समजून सांगितलेले आहेत. आता मी तुम्हाला काळा चहा पिण्याचे तोटे समजून सांगते. पहिला आहे काळ्या चहामध्ये असलेल्या जास्त टॅनिनमुळे पचनसंस्थेला त्रास होऊ शकतो. विशेषतः ज्यांचे आतडे कमकुवत आहेत त्यांना उलट्या, पोटदुखी आणि जुलाब इत्यादी आजार होऊ शकतात. दुसरा आहे कॅफीनचे अतिसेवन केल्याने चिंता आणि अस्वस्थता वाढू शकते. तिसरा आहे काला चहा मेलाटॉनिनचे उत्पादन कमी करू शकते, ज्यामुळे झोपेच्या चक्रात व्यत्यय येतो. चौथा आहे गर्भवती महिलांमध्ये गर्भपात किंवा बाळाचं वजन कमी असणे यांसारखी गुंतागुंत निर्माण होऊ शकते. सहावा आहे काळ्या चहामध्ये असलेल्या कॅफीनमुळे हृदयामध्ये जळजळ होऊ शकते आणि ॲसिडिटीचा त्रास सुद्धा वाढू शकतो.
आता समजून घेऊया काळा चहा किती प्रमाणात प्यायला हवा. काळा चहा पिण्याचे खूप फायदे असले तरी तो मर्यादित पिणे गरजेचे आहे. काळ्या चहामध्ये कॅफीन असल्यामुळे मुलांनी हा चहा पिणं टाळावा. दररोज प्रौढ व्यक्ती दोन ते तीन कप काळा चहा पिऊ शकतात आणि अतिप्रमाणात हा काळा चहा पिणं शक्यतो टाळावेच. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.